अंबरनाथ जावसई परिसरात एका तरुणावर आठ ते नऊ जणांच्या टोळीनं तलवार कोयत्यांसह धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केलाय. ही धक्कादायक घटना आता समोर आली. फुलेनगर वाडीतील सुधीर ओमप्रकाश सिंह हा तरुण आपल्या कुटुंबासोबत राहतो आणि परिसरात त्यांचा तबेलाही आहे. गाडीच्या तुटलेल्या वेल्डिंगचं काम करण्यासाठी ते घराजवळील दुकानात गेले असता अचानक मोटरसायकलवरून आलेल्या तरुणांनी त्यांच्यावर भीषण हल्ला चढवला. आरोपींकडे तलवार, कोयता यांसारखी घातक हत्यारं होती आणि ते त्यांनी थेट जीव घेण्याच्या उद्देशानं मारहाण केली. या हल्ल्यात सुधीर सिंह याच्या पाठीवर, हातावर आणि पायावर गंभीर जखमा झाल्या असून त्यांना तात्काळ उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्लेखोरांनी पळ काढताना पीडिताची मोटरसायकल सुद्धा फोडून टाकली. संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्ट दिसून आले. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हल्लेखोरांच्या टोळीचा शोध घेत आहेत.
मैं गया था गाड़ी का वेल्डिंग करने, तो पीछे से वो गोया, यश और क्रिश और सुशांत आया और चार पांच बच्चे लोग आए और डायरेक्ट मारने लग गए।
क्यों मारा? क्यों दुश्मनी है पहले?
वही टशन के बारे में मारा रहेगा। मतलब मैं सुबह निकल के पहले रैली में गया उसका, फिर उन लोग ने उधर देखा मेरे को, दीप दीप के साथ गया था, दीप और उसका लगता पहले कुछ रहेगा, तो फिर वो लोग टशन दे के वहाँ से गए। फिर मैं उसके साथ घूम के छोड़ा दीप को, मंदिर गया, मंदिर से आया, पंचर बनाने गया, पंचर बनाने के बाद मैं गाड़ी का स्टैंड बनाने गया, वेल्डिंग करने गया, तभी वो लोग पीछे से आए और मारे मेरे को।
सांगली महापालिकेनं आज सकाळपासून शंभर फुटी रोडवरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. शंभर फुटी रोडवरील दोन्ही बाजूकडील रस्त्यावर असणारं अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्यानं हटवलं जाते. आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या पथकानं ही कारवाई सुरू केली आहे. शंभर फुटी रोडवरील दोन्ही बाजूला अतिक्रमण असल्यानं महापालिकेनं अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेतली. यामध्ये व्यावसायिकांचं शेड, बांधकामं महापालिकेनं हटवताना विक्रेते आणि महापालिका पथकांमध्ये वादावादी देखील झाली. मात्र महापालिका पथकानं कारवाई सुरूच ठेवली.
माननीय आयुक्त श्री सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सूचनेनुसार आज सांगली येथील शंभर फुटी रोडवर जे अनधिकृत जे बांधकाम आहेत, खोके आहेत किंवा अनधिकृत असणारे व्यवसायधारक आहेत त्यांच्या काढण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मा जे अतिक्रमण आहेत, खोके आहेत, ज्यांनी शंभर फुटापासून पंधरा फुटा साईड मार्जिनच्या आतमध्ये ज्यांनी बांधकाम केलं आहे, असं सर्वांचं अनधिकृत बांधकाम इथं काढलं जाणार आहे. तरी माझं सर्व इथल्या व्यवसायधारकांना, नागरिकांना विनंती आहे की अतिक्रमणामध्ये आपलं नुकसान होण्यापेक्षा स्वतःहून त्यांनी सर्व जे आपलं अनधिकृत बांधकाम आहे पं रस्त्यापासून पंधरा फुटा आत असणारं हे काढून घ्यावं, जेणेकरून त्यांचं कुठलं नुकसान होणार नाही आणि नागरिकांच्या सोयीसाठी हे सर्व करत असल्यामुळे कृपया सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं.
गडचिंचले साधू हत्याकांड प्रकरणी मी केवळ पोलिसांच्या विनंतीवरून आणि मानवतेच्या दृष्टीनं त्यांना वाचवण्यासाठी गेलो होतो, याचा वेगळा अर्थ काढून माझ्या कुटुंबाला आणि मला बदनाम करण्यात येऊ नये एवढीच मी विनंती करतो, असं काशीनाथ चौधरी यांनी म्हटलंय. मी राजकीय भूमिका मांडण्यासाठी आलो नाही, तर माझ्यावर होणाऱ्या आरोपांमुळे माझ्या कुटुंबाला होणाऱ्या त्रासाबाबत कुटुंब भरडलं जात असल्यामुळे माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी आलो आहो, असं स्पष्टीकरण काशीनाथ चौधरी यांनी दिलंय.
दोन दिवसापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. त्यानंतर पाच वर्षापूर्वी झालेल्या गडचिंचले येथील साधू हत्याकांडाचा प्रकरण नव्याने उकरून काढलं. माझं म्हणणं या घटनेमध्ये असंच आहे की मी त्या घटनेच्या ठिकाणी त्यावेळेस दोन हजार पंचवीसला माफ करा दोन हजार वीसला त्या घटनेच्या ठिकाणी मी पोलिसांच्या सोबत त्या ठिकाणी मदतीसाठी गेलो होतो. परंतु आता या प्रकरणाशी माझा थेट आरोपी म्हणून संबंध जोडला जातो. या घटनेशी माझा माझ्या या घटनेमध्ये पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेली आहे, पूर्ण चौकशी झालेली आहे, चार्जशीट सबमिट झालेली आहे. कुठल्याही एफ आय आरमध्ये, कुठल्याही चार्जशीटमध्ये माझं आरोपी म्हणून कुठेही नाव नाही. एवढं सगळं असताना माझ्यावरती थेट आरोपी म्हणून आरो आरोप होत आहे आणि हे माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबासाठी फार वेदनादायी आहे. माझी दोन मुलं आहेत, माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे. माझ्या मुलाला त्याच्या कॉलेजमध्ये, त्याच्या हॉस्टेलमध्ये तुझा बाप गुन्हेगार आहे, खुनी आहे असं सांगितलं जातं. त्याच्याशी कोणी मैत्री, कोणी मित्र बोलायला तयार नाही. त्याचा आज पेपर आहे तर पेपरला जाऊ शकत नाही. शेवटी आम्ही अत्यंत गरीब कुटुंबातले आहोत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. मी अत्यंत संघर्षातनं तयार झालेला कार्यकर्ता आहे. एखादा सामान्य माझी कुठलीही राजकीय परिस्थिती नाही. मी माझ्या कुटुंबातला पहिला एक असा आहे की जो राजकारणामध्ये आहे. बाकी माझ्या कुठल्याही फॅमिली मेंबरने साधी ग्रामपंचायतची निवडणूकही लढलेली नाही. एवढं सामान्य कुटुंब तळागाळामध्ये कार्यकर्त्यांसोबत काम करतोय आणि आज माझ्यावरती एवढे आरोप होत आहे. माझं संपूर्ण कुटुंब पूर्ण व्यथित आहे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याचा कुठेही तुम्ही वेगळा अर्थ काढू नका. कुठल्याही एजन्सीसमोर, चौकशी स समितीसमोर, कुठल्याही इन्व्हेस्टिगेशन एजन्सीसमोर मी नव्याने जायला तयार आहे, परंतु याचा वेगळा अर्थ काढू नका, त्या घटनेशी माझा थेट संबंध जोडू नका, एवढीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय.
सीएनजीच्या तुटवड्याचा फटका प्रवाशांनाही बसत आहे. रिक्षा स्टँडवर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची रांग दिसून येते. कुर्ला रेल्वे स्थानकाच्या बाहेरील डेपो परिसरातही अशीच परिस्थिती पाहायला मिळते.
कमालीला जातो आहे आणि काल परवापासून रिक्षाचा प्रॉब्लेमच आहे आणि रिक्षावाले मनमानीने भाडे पण घेतात. काल तर मी पन्नास रुपये देऊन परशार गेलो, कारण ऑटोच नव्हता. तर एक किलोमीटर चालत गेलो हायवेपर्यंत.
पन्नास रुपये घेतले.
आता किती या सीएनजीच्या तुटवड्यामुळे त्रास पब्लिकला किती त्रास
सी एन जीच्या तुटवड्यामुळे पब्लिकला खूप त्रास होतो आहे. इव्हन ऑफिसमध्ये पण ते लोक मानत नाहीत की रिक्षा लेट होतं वगैरे, ते डायरेक्ट लेट मार्क टाकून देतात आमचा.
आहे? दो दिन से बंद हो चुके हैं, सीएनजी नहीं है, इसकी वजह से कितना तकलीफ होता है?
बहुत तकलीफ हो रहा है जनता को, पब्लिक को जाने के लिए. अभी लाइन पे इतना बड़ी लंबी लाइन लगी हुई है, आप भी देख सकते हैं, बहुत मुश्किल हो रहा है. बस भी नहीं टाइम से आ रही है, अब क्या कर सकते हैं, पब्लिक है, झेलना पड़ता है, टाइम से जाना ही पड़ रहा है अभी.
सलग आहे सीएनजीच्या तुटवड्यामुळे रिक्षा कमी धावतायत रस्त्यांवर, किती प्रवाशांना त्रास होतोय?
भरपूर त्रास होतोय आणि रिक्षाची लाईन रोजच असते एवढी मोठी, कधीही कमी होत नाही ती, कारण बसचा रूट बंद केल्यामुळे रिक्षावरतीच अवलंबून आहे आम्ही, तर त्याच्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे दुसरा. तर त्यासाठी या लोकांनी, बेस्टीच्या लोकांनी काही कार्यवाही केली पाहिजे, कारवाई करत नाही ते लोक, कारण रूट फिरवलेला आहे त्यामुळे बस मिळतच नाही त्या रूटला जायला आम्हाला.
त्यात आता या सीएनजीच्या तुटवड्यामुळे रिक्षा
सी एन जीच्या तुटवड्यामुळे पण आहेच, प्लस बस नसल्यामुळे जास्त लाईन असते इकडे, बसचा रूट नाहीच आहे त्या साईडनी. बैल बाजार केल्यामुळे तो आम्हाला कुठेही जाता येत नाही, पर्याय नाही रिक्षाशिवाय.
बऱ्यापैकी त्रास होतो आहे. आता बघितलं तर रिक्षाचा रिक्षा आहेत त्याही कमी आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे इथं लाईन वाढलेली आहे बऱ्यापैकी आणि जे काही येतात ते सगळ्या भरून येतात आहे, त्यामुळे येण्या जाण्याला उशीर होतो.
कुठे चालला तुम्ही?
आता मी चाललो आहे शीतलला.
पर्याय दुसरा काही पर्यायच नाही?
नाही.